मित्रांनो नमस्कार. प्रश्न बघा, कंबाईन पूर्वपरीक्षा 18चा आहे. आता सरासरीवरती प्रश्न आहे. त्यांनी काय विचारले, एका विद्यार्थ्याला 6 विषयात सरासरी 72 गुण मिळाले होते, परंतु फेर तपासणीनंतर असे लक्षात आले की त्याला एका विषयात 84 ऐवजी नजर चुकीने 48 गुण देण्यात आले होते. तर त्यांनी काय विचारले, तर त्याच्या नवीन गुणाची सरासरी काय असणार आहे. आता त्यांनी काय केली चूक बघा, एका विषयात 84 ऐवजी द्यायचे होते 84, दिले गेले किती रे 48 गुण. कमी किती दिले गेले, 36 गुण कमी दिले गेले. पूर्वी सरासरी होती 6 विषयात 72 गुणांची, आता 36 गुण वाढले, विषय तेवढेच आहेत. मग आपण काय करू, फक्त 36 गुणांची सरासरी काढू. 6 6 36, म्हणजे सरासरी कितीने वाढणार आहे, 6ने वाढणार आहे. पूर्वी होती 72, आता 36 गुणामुळे सरासरी 6 वाढली, म्हणजे 100% रे सांगा 72 आणि 6 78 ही असणार नवीन गुणांची सरासरी. अशा शॉर्ट ट्रिक्स आणि एलिमिनेशन मेथडसाठी आपली 799 ची बॅच खरेदी करायला विसरू नका. धन्यवाद.